कर्जत तालुक्याबरोबरच खालापूर तालुक्यातही उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे वर्चस्व वाढत चालल्याचे चित्र दिसून येते व पक्ष बांधणीसाठी नितीन सावंत जे काही अथक परिश्रम घेत आहेत त्यांना कट्टर शिवसैनिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा मिळत आहे. खालापूर तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या सावरोली ग्रामपंचायत हद्दीतील सावरोली येथील जवळपास दीडशेहून अधिक आदिवासी बांधवांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. खालापूर तालुक्यातील सावरोली गावात अजित पवार गट, राष्ट्रवादी व शिंदे गट शिवसेनेचे वर्चस्व असतानाही येथील लोक शिवसेनेशी सदैव एकनिष्ठ असलेल्या नितीन सावंतांच्या पाठीशी उभे राहिलेत. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, शहर प्रमुख निलेश घरत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, सल्लागार गजानन पाडगे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, संपर्क प्रमुख भिवसेन बडेकर, सहसंपर्क प्रमुख अविनाश भासे, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप, कर्जत तालुका संघटक करुणा बडेकर, विभाग प्रमुख राजेश मेहतर, शिवसैनिक गुरुदत्त घोसाळकर, लक्ष्मण पोसाटे, सावरोली महिला शाखा प्रमुख संचिता बारड, खालापूर तालुका युवासेना उपाधिकारी अंकुर बामणे, युवतीसेना तालुका अधिकारी भारती लोते आदी प्रमुखांसह शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वास ठेवून त्यांच्या कामावर प्रेरित होऊन, नितीनदादा सावंत यांच्या कामावर प्रेरित होऊन आपण सर्व या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात. अं, दादा, हे संपूर्ण सावरोली अं, ग्रामपंचायत मधील आदिवासी बांधव आहेत. त्याप्रमाणे कर्जतमधील अ, हंबीरपाडा म्हणजे या कर्जतच्या टोकाशी जे अं, कुठं खांड.